नागपूरच्या बजाजनगर पोलिसांनी एक फसवणुकीच्या प्रकरणात दोन आरोपींना गाझियाबाद पोलिसांच्या मदतीने अटक केली आहे. आरोपी हरिहर मिश्रा आणि मदिरा माथुर यांनी विविध इन्शुरन्स पॉलिसींच्या संबंधात फिर्यादीला खोटी माहिती देऊन मोठी रक्कम लुबाडली होती. या प्रकरणी बजाजनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. या आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. या संदर्भात बजाजनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेंद्र अहिरकर यांनी माहिती दिली आहे.
पोलीस स्टेशन बजाजनगर येथे विजय कृष्णराव सोनटक्के हे व्यावसायिक आहेत. त्यांचा ट्रान्सफॉर्मरचा व्यवसाय आहे, अं, खाजगी व्यवसाय करतात. यांच्या पॉलिसीज होत्या, इन्शुरन्स पॉलिसी, यांना त्या क्लोज करायच्या होत्या. काही प्रीमियम थकले होते का त्यांना त्या पॉलिसी क्लोज करायच्या. त्यामुळे त्यांनी सर्च करून नंबर प्राप्त केले इन्शुरन्स कंपनीचे, त्यावर त्यांनी अं, संपर्क केला. त्या दरम्यान त्यांना कॉल आला आरोपींचा का आम्ही इन्शुरन्स ट्रिब्युनलमधून बोलतो, आपल्या पॉलिसी आम्ही क्लोज करून देतो आणि आपण जे प्रीमियम थकलेलं आहे त्यांचा त्यांनी हिशोब करून त्यांना त्रेपन्न लाख शहाण्णव हजार रुपये भरायला सांगितले वेगवेगळ्या खात्यांवर. त्यांनी ते पैसे ट्रान्सफरसुद्धा केले दोन तीन दिवसामध्ये. आणि त्या दरम्यान त्यांनी जेव्हा स- कंपनीला संपर्क केला का माझी पॉलिसी क्लोज करायची आहे, मी प्रीमियम भरलेला आहे, त्यामुळे त्यांच्या लक्षात आलं की पैसे कंपनीला न जाता दुसऱ्याच कोणातरी फसवणूक करून पैसे ट्रान्सफर केलेले आहेत आपले. त्यानंतर गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल झाल्यावर ज्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर झाले होते तर ते अकाउंट आम्ही फ्रीज केले. त्यामध्ये रक्कम थांबवण्यात आली. तोपर्यंत बरीचशी रक्कम यांनी काढली होती, परंतु काही रक्कम फ्रीज करण्यात आली. ज्या लोकांचे अकाउंट फ्रीज झाले ते आरोपींच्या ओळखीतले होते. आरोपींनी त्यांना सांगितलं होतं की आमचे व्यवहाराचे पैसे येतील तुमच्या खात्यामध्ये, ते आम्हाला काढून द्या. त्याप्रमाणे जसं अकाउंट फ्रीज झाल्यानंतर अकाउंट होल्डरसोबत संपर्क केला, त्यांनी सांगितलं की आमच्या खात्यात त्यांनी पैसे टाकले आहेत, हे आम्हाला याच्याबद्दल काही माहिती नाही. ते सदर अकाउंट हे गाझियाबादचे आहेत, आरोपीसुद्धा गाझियाबादचेच होते. त्यावरून गाझियाबाद पोलिसांशी संपर्क करून या दोन्ही आरोपींची माहिती दिली आणि ज्या ज्या अकाउंट होल्डर आहेत त्यांना पोलीस स्टेशनला संपर्क करण्यास सांगण्यात आलं की तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन ही माहिती द्या. त्यावरून गाझियाबाद पोलिसांना विनंती केली का हे आरोपी आपण ताब्यात घ्या, आमच्या गुन्ह्यामध्ये पाहिजे आहेत. गाझियाबाद पोलीस जेव्हा यांना ताब्यात घेण्याकरता गेले, स-, स-, सर्चमध्ये या-, यामधील एक आरोपी आहे साई वैभव भरत दास, हा गाझियाबादचा आहे आणि दुसरा आहे निशांत गिरीश त्यागी. या दोघांनाही त्यांनी ताब्यात घेतलं. तर सर्चिंगमध्ये यातील एका व्यक्-, आ, साई वैभवकडे पिस्टल मिळून आले. त्यावरून गाझियाबाद पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे आर्म ॲक्ट प्रमाणे कारवाई करून यांना अटक केली, केली होती आणि आपल्या जे गुन्ह्यात पैसे जप्त झाले होते ते जप्तसुद्धा पैसे तिथं करण्यात आले आहेत. मग आम्ही प्रोड्यूस वॉरंटवर यांना आरोपींना ताब्यात घेऊन आपल्या गुन्ह्यात अटक केली आहे आणि त्यांच्याकडून चोवीस लाख पस्तीस हजार रुपये तसेच चार मोबाईल, एक लॅपटॉप आणि एक नोटपॅड अशा प्रकारचा मुद्देमाल जप्त करून गाझियाबाद कोर्टातून आदेश घेऊन प्रा-, पोलीस स्टेशनला जप्त करण्यात आलेला आहे.
आणि इतर नऊ लाख रुपयेसुद्धा होल्ड लागलेले आहे अकाउंटमध्ये. आरोपींनी ज्या अकाउंटला पैसे ट्रा ट्रान्सफर केले होते तर त्याचीसुद्धा रिकव्हरीची प्र- प्रक्रिया पुढे चालू आहे.
बजाजनगर पोलिसांच्या योग्य तपासणीमुळे आरोपींना अटक करून पोलिसांनी न्यायालयात सादर केले आहेत. या प्रकरणात आणखी तपास सुरू आहे आणि संबंधित आरोपींविरोधात कायदेशीर कारवाई केली जात आहे. पोलिसांच्या या कार्यामुळे अशा प्रकारच्या फसवणुकीला आळा घालता येईल.